लेकाने परायास लेक कशान झाली उनी, कशान झाली उनी, लेक कशान झाली उनी. सया नारीला किती सांगू, हिरा नवती हिरकणी, नवती हिरकणी, हिरा नवती हिरकणी. लेकाने परायास लेक कशान झाली उनी, कशान झाली उनी, लेक कशान झाली उनी. सया तुम्हाला किती सांगू, एका कुशीची रत्न दोन्ही, कुशीची रत्न दोन्ही, एका कुशीची रत्न दोन्ही. हवस मला भारी जग्या वैल्या कोटायाची, वैल्या कोटायाची, जग्या वैल्या कोटायाची. तानी माझी ती बाळाबाई लेक लेकाच्या माटायाची, लेकाच्या माटायाची, लेक लेकाच्या माटायाची. लेकाचा एवढा खेळ लेकी खेळून मला दाऊ, खेळून मला दाऊ, लेकी खेळून मला दाऊ. चेंडू गंग बिनाला लावू, चेंडू गंग बिनाला लावू, गंग बिनाला लावू, चेंडू गंग बिनाला लावू. हवस मला भा लेक हवस मला भारी जग्या वैल्या कोटायाची, वैल्या कोटायाची, लेक लेकाच्या माटायाची, लेकाच्या माटायाची, लेक लेकाच्या माटायाची. बया बया गवळणी परायास पित्या माझ्याला मया भारी, माझ्याला मया भारी, पित्या माझ्याला मया भारी. क्यास कुरळ माग सारी, क्यास कुरळ माग सारी, कुरळ माग सारी, क्यास कुरळ माग सारी. लांब का लांब क्यास बया माझ्या त्या आवडीचं, माझीच्या आवडीचं, बया माझीच्या आवडीचं. पाणी पित्याच्या कावडीचं, पाणी पित्याच्या कावडीचं, पित्याच्या कावडीचं, पाणी पित्याच्या कावडीचं. शिजीती घाली न्हाया, नाही भिजली धोंडा न्हानी, भिजली धोंडा न्हानी, नाही भिजली धोंडा न्हानी.
बया मालन घाली पाणी, नाणी वाजती वड्यावानी, वाजती वड्यावानी, नाणी वाजती वड्यावानी. लाडाच्या लेकीला तिला लाडाचं काम सांगा, लाडाचं काम सांगा, तिला लाडाचं काम सांगा. तान्या माझ्या त्या बाळईला देव पूजला पाणी मागा, पूजला पाणी मागा, देव पूजला पाणी मागा. लाडाच्या लेकीच तिचं जेवण आटीच, जेवण आटीच, तुप निघला वाटीच, निघना वाटीच, तुप निघना वाटीच. समोगरल्या सोप्या तिथं सांडली तुप पोळी, सांडली तुप पोळी, तिथं सांडली तुप पोळी. तानी माझी ती बाळाबाई माझी जेवली चापकळी, जेवली चापकळी, माझी जेवली चापकळी.